नमस्कार मैत्रिणींनो, आज उकळामध्ये शेंगदाण्याची चटणी काढायचं आहे. उकळामध्ये थोडासा ओवा टाकला, नंतर जिरे टाकलं, त्याला छान असं बारीक करून घ्यायचं. जिरे एकदम चवीला असं आणि खमंग लागते ही चटणी. जिरे आणि ओवा छान बारीक करून घ्यायचं. त्यामध्ये भाजून घेतलेले खरपूस असं भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे. त्या शेंगदाण्याला पण असं बारीक कुटून घ्यायचं. मंद आचेवर छान शेंगदाणे भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. लाल पावडर टाकायचं. तीन चमचे लाल पावडर टाकली. आणि आपण कुटून घेतलेले ओवा आणि जिरे हे त्यामध्ये घालायचं आणि छान असं कुटून घ्यायचं. ते लसूण टाकायचं. एकदम बारीक कुटत राहिलं ना त्याला तेल सुटल्यासारखं होतं. हे बघा किती छान हे झालंय. आणि उकळात काढलेली चटणीची चव मिक्सरमधल्या चटणीपेक्षा एकदम भारी असते. आपण जसं जसं कांडल तसं तसं त्याला तेल सुटल्यासारखं होतं आणि एकदम असं मुद्दा चटणी झाल्यासारखं होतं.
काय झालं?
हे बघा किती मस्त असं चटणी कुटली.
मस्त असं तयार झाली शेंगदाण्याची चटणी.